नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. संभाजीराव झेंडेंचे पितळ उघडे, सुप्रिया सुळे आमदारांच्या पाठीशी. माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी मी आता माघार घेणार नाही, 2019 साली पक्षश्रेष्ठींनी मला थांबवले, कोणत्याही परिस्थितीत मी पुरंदर हवेली विधानसभा लढवणारच, अशी घोषणा त्यांनी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई येथे केल्याने पुरंदरच्या राजकारणात व महाविकास आघाडीत मोठीच खळबळ उडाली होती. त्यानंतर संभाजीराव झेंडे यांनी सासवड येथे आमदार रोहितदादा पवार यांच्या उपस्थितीत पक्षाचा युवक मेळावा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा मी एकमेव उमेदवार असल्याचे घोषित केल्याने व समर्थकांनी भाषणे करून संभाजीराव झेंडे यांना अनुकूल वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला. परंतु 24 तासातच खासदार सुप्रिया सुळे यांनी पुरंदर हवेलीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची नसून याबाबत पक्षाची भूमिका स्पष्ट असल्याचे सांगितले. तसेच माझ्याकडे या जागेच्या मागणीसाठी कोणीही आलेले नाही, या स्पष्टीकरणाने संभाजीराव झेंडे यांचे पितळ उघडे पडले आहे. काही पदाधिकाऱ्यांची तशी मागणी असल्याचे माध्यमातून समजल्याचा खुलासाही खासदार सुप्रियाताई सुळे यांनी केल्याने संभाजीराव झेंडे यांच्या उमेदवारीबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. संभाजीराव झेंडे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी प्रत्युत्तर फोनवर दिले नाही. तसेच ते याच कामासाठी मुंबईला पक्षश्रेष्ठींना भेटावयास गेल्याचे समजते. विद्यमान आमदार संजय जगताप यांनी लोकसभा निवडणुकीत प्रथम उघड भूमिका घेऊन शरद पवार यांचे समर्थन केले व उघड पाठिंबा दिला. त्यांच्या या भूमिकेचे त्यावेळेस जोरदार स्वागत झाले होते. तसेच पुरंदर हवेलीतून सुप्रिया सुळे यांना भक्कम आघाडी मिळवून देण्यातही त्यांचा सिंहाचा वाटा होता. परंतु संभाजीराव झेंडे यांच्या मुंबईतील पत्रकार परिषदेने व त्यानंतर आमदार संजय जगताप यांच्या खुलाशाने चांगलाच कलगीतुरा रंगला. संभाजीराव झेंडे यांनी आमदार संजय जगताप यांच्या पक्षनिष्ठेबद्दलही काही प्रश्न निर्माण केल्याचे वृत्त वाहिन्यांनी प्रसिद्ध केल्याने महाविकास आघाडीत चर्चेचा विषय झाला होता.
खासदार सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याने संभाजीराव झेंडे यांची मोठी पिछेहाट झाली असून पक्षाकडून त्यांना स्पष्ट संकेत देण्यात आल्याचे समजते. संभाजीराव झेंडे यांनी शरद पवार यांची प्रत्यक्ष भेट घेऊनच यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये माध्यमांशी संवाद साधल्याने त्यांना थेट शरद पवार यांचेच आशीर्वाद मिळाल्याचे स्पष्ट झाले होते. त्यामुळे झेंडे समर्थकांनी जल्लोष करून विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचे स्पष्ट संकेत दिले होते. संभाजीराव झेंडे यांच्याकडे भगवान का दिया हुआ सब कुछ है. त्यामुळे त्यांनी गेली 5-6 वर्षात मोठी स्वतःची संपर्क मोहीम राबवून निवडणुकीची तयारी केली आहे. परंतु संपूर्ण आयुष्य मुंबई व ठाण्यात सुटाबुटात व AC केबिनमध्ये गेल्यामुळे अतिवरिष्ठ अधिकारी व नेत्यांशीच त्यांचा संपर्क आलेला होता. आयुष्यभर नोकरी केलेल्या व्यक्तीने सेवानिवृत्तीनंतर राजकारणात येण्याचा निर्णय घेतल्याने मतदारांच्या थेट संपर्काचे अनेक प्रश्न त्यांच्याबाबत निर्माण झालेले आहेत. या सर्व गोष्टीवर मात करून त्यांनी स्वतःची अशी उमेदवारी मतदारांपर्यंत पोहोचवली आहे. संपूर्ण मतदारसंघात मोठमोठे होर्डिंग लावून त्यांनी आपली उमेदवार ही प्रतिमा तयार केली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्याने आमदार संजय जगताप यांना मोठा दिलासा मिळाला असून संभाजीराव झेंडे यांना चांगलीच चपराक बसली आहे. तरी देखील महाविकास आघाडीत बिघाडीची शक्यता वाढली असून संभाजीराव झेंडे यांच्या समर्थकांनी अपक्ष निवडणूक लढवून जिंकण्याचा दावा केला आहे. धन्यवाद.